नमस्कार, अंजली शिलाई क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी अस्तर ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, कट करून घेतलेला आहे. क्रॉसपट्टीपासून आपण सुरुवात करतो. कधीही ब्लाऊज शिवताना लवकर होण्यासाठी क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, ब्लाऊजचा कपडा खाली ठेवला आहे क्रॉसपट्टीचा आणि वरती अस्तर ठेवलं. खालच्या साईडला पाव इंचावरती शिलाई मारून आपण घेतो. आता याच्यावरती नख मारून घ्यायचं आणि दाबटीप द्यायची. या पद्धतीने आपण शिवत गेलं तर कमीत कमी वेळा स्टेप बाय स्टेप आपला ब्लाऊज लवकरात लवकर तयार होतो. आता खालच्या साईडला आपण दाबटीप दिली. आता त्याच्यानंतर परत आपल्याला थोडे खालच्या साईडला कडेनी शिलाई मारून घ्यायची. त्यामुळे काय होतं, क्रॉसपट्टी आपली फुगत नाही. त्यानंतर वरच्या साईडनी जो तिरकस लाईन आहे आपली क्रॉसपट्टीची, तिथे पण एक शिलाई करायची आणि हा एक्स्ट्राचा कपडा जो उरलेला आहे तो कट करून टाकायचा. आता आपल्याला काय करायचं, कटोरीच्या साईडचा भाग तयार करून घ्यायचा. मग आता हा प्लेन आहे तर दोन्ही समोरासमोर सरळ भाग खालच्या साईडला ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. कधी कधी काय होतं, आपण वेगवेगळ्या ह्याच्याने समोरासमोर न ठेवता जर जोडलं तर दोन्ही भाग एकाच साईडचा होतो. आणि पाव इंच अंतरावरती बघा अशा कडेनी शिलाई करून घ्यायची. आता दुसऱ्या साईडनी, आता ही कोणत्याही साईडनी फक्त तुमचा कपडा डावा कपड्यावरती तुमचा डावा हात असला पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे कपडा तुमचा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतो. आता कटोरीसुद्धा समोरासमोर अशी ठेवून घ्यायची आणि पाव इंच अंतरावरती अशी शिलाई पूर्ण राऊंडमध्ये मारून घ्यायची. फुगा येणार नाही त्याच्यासाठी कपडा प्लेन करत करतच आपल्याला ही टीप मारायची असते. आणि एका साईडला डाव्या हात आपला जर कपड्यावरती असेल तर फुगा येत नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली शिलाई होते. आणि हा एक्स्ट्राचा कपडा सगळ्या कपड्यांचा आपल्याला हा कट करून घ्यायचा. बाकीच्या पण कपड्यांचं अशाच पद्धतीने मी जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. तर कपडा कट केल्यामुळे बघा आपला ब्लाऊज किती छान फिनिशिंगमध्ये दिसतो. जेवढा आपला ब्लाऊज वरच्या साईडने फिनिशिंगमध्ये असला पाहिजे त्याच पद्धतीने आतूनसुद्धा असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता आपल्याला टक्स अंतर, तर बघा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत ठेवायचं आणि त्याचा मध्य घ्यायचा. मध्य घेतल्यानंतर परत आपल्याला टक्स उंची 2.5 इंच घ्यायची आणि ह्याच्या दोन्ही साईडला 1.25 1.25 इंच घेऊन तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे.
आता हा डार्क केल्यानंतर पण दुसरी कटोरी त्याच्यावरती ठेवायची आणि अशी एकमेकांवरती छाप करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याच्यावरती बघा दोन्ही बरोबर टोक असं ठेवून शिलाई मारायची, वरच्या साईडला लॉक करायचं आणि जे टोक असतं ते आतल्या साईडला दुमडून घ्यायचं. हे टोक दुमडणं फार गरजेचं आहे. क्रॉसपट्टीमध्ये येता कामा नये, जर आलं तर आपली कटोरी चपटी होते. आणि आता दुसऱ्या साईडची दुसरीसुद्धा कटोरी बघा आपली एकसारखीच येण्यासाठी आपण छाप करून घेतला आणि त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा शिवली. टोकसुद्धा आपण दुमडून घेतला. दोन्ही कटोरी बघा आपल्या या पद्धतीने तयार झाल्या. आता साईडचा भाग शिवून घ्यायचा. एक बाजू शिवताना आपली कटोरीचा भाग वरती येतो, कटोरीचा भाग खालती येतो एकाचा आणि एकाचा वरती येतो. आता ह्या ठिकाणी खालच्या साईडला होती, आता दुसरी कटोरी जोडताना लक्षात येईल की वरच्या साईडला येईल. लगेच आपली ही क्रॉसपट्टी पण जोडून घ्यायची. पूर्ण ब्लाऊज बघा कसे पद्धतीने मी शिवतीये स्टेप बाय स्टेप, ज्यामुळे या पद्धतीने आपण जर ब्लाऊज शिवला तर आपला कमीत कमी वेळात हा ब्लाऊज तयार होतो. मग तुम्ही म्हणसाल कमीत कमी वेळात किती, तर तुमची स्पीड कशी असेल, तुमच्या मशीनला मोटार आहे की नाही त्यानुसार, परत तुमची मशीन किती स्पीड देते त्यावर सुद्धा अवलंबून आहे. एवढंच की तुम्हाला 1 तास लागत असेल तर पाऊण तासात होईल, 1.5 तास लागत असेल तर तुमचा 1 ते सव्वा तासामध्ये ब्लाऊज तयार होईल. आता बघा दुसरासुद्धा आपण भाग तयार करून घेतोय साईडचा. आता याला क्रॉसपट्टी लावून घ्यायची. क्रॉसपट्टी लावताना सुद्धा आपण असं चेक करून घ्यायचं की बरोबर आहे का, परत क्रॉसपट्टी जास्त होते किंवा खालचा भाग जास्त होत असेल तर मग आपलं कटोरीचं अंतर आपण कमी घेतले असं समजून घ्यायचं. आणि त्याच्यावरती परत क्रॉसपट्टीवरती दाबटीप द्यायला विसरायचं नाही. हा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. ब्लाऊज शिवता शिवताच फिनिशिंग देत राहायचं. आता हुकलुकची पट्टी लावून घ्यायची. आपल्यासमोर डाव्या हाताला आपण हुकची पट्टी लावतो, उजव्या साईडला लुकची पट्टी लावतो. हुकची पट्टी ही वरच्या साईडला असते आणि आतल्या साईडला दुमडून घ्यायची. आतल्या साईडला दुमडल्यानंतर वरच्या साईडला आपल्याला अशी कडेला शिलाई मारायची असते. त्यानंतर या ठिकाणी बघा आणि कडेने आपल्याला एक अशी शिलाई मारायची. आता आपल्याला लगेच गळपट्टी लावून घ्यायची आहे. मागील भाग डिझाईन केलेला आहे त्यामुळे आपण समोरच्या भागाला गळपट्टी लावून घेतो. शोल्डरला दुमडत नाही, हुकच्या पट्टीच्या साईडला दुमडून घेतो. हुकलुकच्या पट्टीच्या साईडला. एका ब्लाऊजला लावताना शोल्डरपासून लावलं जातं आणि एक गळ्याकडून लावलं जातं, हे लक्षात घ्या. एक्स्ट्राचा कपडा कट करायचं, कट मारायला विसरायचं नाही. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती दाबटीप द्यायची. दाबटीप पण बघा आपण कडेला एकदम देतो. गळपट्टी मी फक्त 1 इंचाची घेतलेली होती. तिरकस पट्ट्या आपण 1 इंचाचे घेतल्या होत्या. गळपट्टीसाठी आपण 1 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच अशा पट्ट्या घेतल्या जातात. आता लुकची आपण पट्टी लावतो तर ती खालच्या साईडनी जोडून वरच्या साईडला अशी दुमडली जाते आणि कडेने टीप मारायची. एक्स्ट्राचे जे धागे दोरे आहेत ते सुद्धा कट करायचे आणि दोन्ही भाग असे समोरासमोर ठेवायचे. तर हुकची पट्टीची ठेवायची आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा आणि राहिलेल्या भागात आपण मार्किंग करून घ्यायची लुकसाठी. आता ते वरच्या भागावरती जी आपण लाईन डबल आलेली आहे तर ती दुसरी वरती आपण शिलाई करणार नाही, म्हणजे घर करणार नाही लुकचं. लुकची घरं बघा आपण व्ही आकारामध्ये करतो. याची शिलाई एकदम बारीक ठेवली जाते. पूर्ण तुमच्या लक्षात येईल की मी कशा पद्धतीने घरं तयार करते. अशा पद्धतीने आपले लुकचे घरं सुद्धा तयार झाले. आता गळपट्टी लावून घ्यायची. ही गळपट्टी खूप लहान हे होतीये, आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी घ्यायची.
ही गळपट्टी आपण जी 1 इंचाची घेतलेली आहे, बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी एवढी छोटी गळपट्टी लावली जाते की एकंदरीत ब्लाऊजचा गळा खूप छान दिसतो म्हणून. तर मग तीच पट्टी मी पण आज तुम्हाला दाखवावी म्हणलं 1 इंचाची लावून. त्याला कट मारायचे आणि दापटीप देऊन घ्यायचे. आता गळपट्टी लावून झालं, समोरचा भाग आपला तयार झालेला आहे. आता मागचा भाग बघा डिझाईनचा केलेला आहे, त्याला आता आपल्याला ही शोल्डरला जोडायची आहे. तर मागचा पुढचा भाग कसा जोडला जातो ते बघा. आधी साईडचा भाग बघून घ्यायचा, कमी जास्त तर नाही ना. त्यानंतर या ठिकाणी बघा मागच्या भागावर पुढचा भाग ठेवला आणि जी गळपट्टी होती लावलेली ती खालच्या भागावरती दुमडली, त्यामुळे शोल्डरला तो भाग बंद येतो. चेक करून घ्यायचं. तर या ठिकाणी बघा तुम्हाला दिसेल मागील गळपट्टी जी जी आहे समोरील भागाची ती आपण मागच्या भागावरती दुमडली. आता दुसऱ्या साईडने बघा तर कशी दुमडली मी ती गळपट्टी खालच्या साईडला. हे फार महत्त्वाचं आहे की व्यवस्थित आपण शोल्डरला जोडली पाहिजे. त्याचबरोबर आता जी आपण गळपट्टी लावली त्याच्यावरती आता आपण ही शिलाई करतो. मग शिलाई एकदम तुम्ही कडेला करा किंवा पाव इंच अंतरावरती केली तरी चालेल. गळा एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. दुसऱ्या साईडनी पण बघा लगेच गळ्यावरती शिलाई करून घेते. आता साईडचा भाग आपल्याला बाही जोडायची आहे तर आपल्याला हे चेक करणं फार गरजेचं आहे, खालीवर तर नाही ना. जिथं खालीवर आहे तो भाग कट करायचा, जास्त असलेला आपल्याला थोडासुद्धा नको आहे, पाव इंचसुद्धा नको. आता या ठिकाणी बघा लगेच मी मार्किंग करते आणि तेवढा भाग कट करून जो मोंढ्याचा आकार असेल पुढील किंवा मागील त्याला जोडून घेते.
मोंढ्यामध्ये एकसारखं येण्यासाठी आपल्याला हे चेक करणं फार गरजेचं आहे. आता आपल्याला बाही लावायची आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा ब्लाऊजचा आहे तो कट केला नव्हता तर तो सुद्धा मी कट करून घेते. ब्लाऊज शिवता शिवता आपल्याला हे चेक करणं फार गरजेचं असतं की आपला ब्लाऊज आतून बाहेरून फिनिशिंगमध्ये कितपत आहे. आता बाही लावायची आहे आपल्याला. बाहीसुद्धा चेक करायची आपल्याला, पुढे मागे तर खालीवर नाही ना. त्यानंतर मग आपल्याला बघा हा पुढचा भाग आणि मागचा भाग, पुढच्या भागाला पुढचा भाग आला पाहिजे, मागच्या भागाला मागचा भाग आला पाहिजे. त्या पद्धतीने मी ठेवून या ठिकाणी जोडून घेते. बरोबर पाव इंच अंतरावरती आपण लावतोय. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. कोणतीही शिलाईची टीप आपण करतो तर ती डबल आली पाहिजे, पण पहिली मारल्यानंतर आधी आपण चेक करावं लागतं की व्यवस्थित बाई बसली की नाही किंवा कुठला पार्ट जोडला की नाही. त्याचबरोबर कडेनी पण लगेच मी ह्या ठिकाणी बघा शिलाई करून घेते. आपलं फिटिंगच्या पहिले जे आपण जोडून घेतो ते सुद्धा जोडून घेते. आता या ठिकाणी बाही लावून घेते. बाही लावताना पण बघा व्यवस्थित आली पाहिजे, पुढे मागे नको किंवा चुन्या यायला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. डबल शिलाई मारून झाली. आता आपल्याला साईडचे जोडून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुद्धा ठेवताना मुंड्यामध्ये मुंड्यातला भाग बरोबर आला की नाही ते चेक करायचं. दंड घेराला पण व्यवस्थित चेक करायचं. आता आपल्याला फिटिंगचं माप घ्यायचं आहे. कमर घेर आपलं 33 आहे. 33वरती मार्किंग करायची आणि राहिलेल्या भागाचे 4 भाग अशी घडी घालून घ्यायची आणि किती येते ते पाहायचं. तर 1 इंच आले.
आता कमरेकडे 1 इंच, मोंढ्यात 16, तर 8 वरती आपण मार्किंग करणार. थोडंसं इकडं तिकडं होऊ शकेल, तर मी पाव इंच जास्त घेतली. अस्तरचा ब्लाऊज आहे. अंगावरून घेताना 16 होते. दंडघेर 6.5 घेतला. परत दुसऱ्या साईडला बघा 1 इंच घेतले कमरेला. मोंढ्यामध्ये 8.25, दंडघेर 6.5. आता जशी मार्किंग केली त्याप्रमाणे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि जी आपण शिलाई मार्जिनसाठी कपडा सोडलेला असतो तर तिथे एक्स्ट्राच्या शिलाई मारायच्या. जर फिटिंग झाला तर एखादी शिलाई उसवली तर बाकीची फिटिंग आपल्याला बरोबर यावी, त्यानुसार आपण एक्स्ट्राच्या शिलाई मारत असतो कडेने. आता दुसऱ्या साईडनी सुद्धा बघा या ठिकाणी मी फिटिंगची शिलाई करून घेतली, एक्स्ट्राची शिलाई केली. पूर्ण ब्लाऊज आता आपण बघूया. या पद्धतीने आपला हा कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप अस्तर ब्लाऊजची शिलाई केली. ह्या ब्लाऊजची डिझाईन जर तुम्हाला पाहायची असेल बॅकची आणि बाहीची मी कशी केली तर ते अंजली स्पेशलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. या ब्लाऊजची शिलाई मी 550 रुपये घेतलेली आहे. तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची डिझाईन शिलाई कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.